नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Histoculture या चॅनलवर. आज माझ्याकडे क्षत्रिय कुलावतंस छत्रपती शिवाजी महाराज यांचे चरित्र, लेखक कृष्णराव अर्जुन केळुसकर, हा ग्रंथ आहे. ग्रंथच म्हणावं खरं तर याला, कारण पुस्तक म्हणण्यासारखं हे नाही आहे. एकूण 691 पानांची पुस्तक आहे. हा पुस्तक आहे. 32 भागांमध्ये ह्याला विभागलं गेलं आहे. सन 1907 साली हा ग्रंथ कृष्णराव अर्जुन केळुसकर यांनी लिहून संपवला आणि त्याचं प्रकाशन केलं. महानायक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आयुष्यावर हे संपूर्ण चरित्र आहे, परंतु हे म्हणजे प्रत्येक जणाला समजेल असं नाही, कारण हे जे इतिहास संशोधक आहेत किंवा जे इतिहास अभ्यासक आहेत, म्हणजे शिवचरित्र हे फक्त कथात्मकरित्या न घेणारे आहेत, त्याला एका ॲनालिटिकल दृष्टीने बघणारे आहेत, त्यांच्यासाठी अतिशय उत्तम पुस्तक आहे. म्हणजे मी स्वतः एक इतिहास अभ्यासक म्हणून तुम्हाला सांगतोय, कारण आजपर्यंत आपल्याला आलेल्या अनेक प्रश्नांची उत्तरं किंवा अनेक दंतकथा आहेत इतिहासात, जसं की घोरपड झाली किंवा अशा अनेक आहेत. शिवचरित्रात तर अनेकच दंतकथा जोडलेल्या आहेत. तर या सगळ्या शंकाकुशंकांना उत्तर या पुस्तकात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, यांनी 32 भागामध्ये याची बांधणी केली आहे. प्रत्येक भागाच्या शेवटी त्यांनी संदर्भ टिपा दिलेल्या आहेत. म्हणजे हा प्रत्येक या भागातल्या जी काही माहिती आहे, जी मी ते लिहिली आहे, त्याचा संदर्भ काय, कुठल्या पुस्तकात आहे, कोणाकडनं ही माहिती आली आहे. तसं पाहता तर शिवचरित्र आपण सर्वांना माहिती आहे, पण फक्त यात ते वेगळ्या रीतीने मांडलेले आहे. त्यात सगळ्यात महत्त्वाची म्हणजे पुस्तकाची भाषा जुनी मराठी आहे, 1907 सालची. समजायला समजेल, पण काही एक शब्द असे येतात अधूनमधून की आपल्याला कळत नाही ते, कारण आजकालची मराठी ही बदलली गेली आहे. दुसरं म्हणजे यात अनेक अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत, अनेक असे प्रसंग आहेत जे आपल्याला माहीत होती, पण ती याच्यात वेगळ्यारीत्या मांडलेली आहेत. तसं म्हणायला गेलो तर शिवचरित्र हे आपण सर्वांच्याच एका आवडीचा विषय आहे. यात सगळ्यात महत्त्वाचं जे आपल्याला शिवचरित्रामध्ये महत्त्वाचे जे प्रसंग आहेत, जसं की राज्याभिषेक, अफजल खान वध, शाहिस्ता खानावरची स्वारी, आग्र्याची भेट, या सगळ्या गोष्टी तर यात आहेच. पण सगळ्यात महत्त्वाचं महाराजांची कर्नाटकातली मोहीम, दक्षिण दिग्विजय, हा बहुतेक लोकांना माहीत नाही आहे. जिंजीचा किल्ला महाराजांनी जिंकला आहे. तिथे साजरा गुजरा अस्सल मराठी नावाची किल्ले वेल्लोरमध्ये आजही आहेत, जे महाराजांनी त्या काळी बांधले होते. वेल्लोरचा किल्ला, कोप्पळचा किल्ला महाराजांनी जिंकला होता. त्यासोबतच महाराजांनी समुद्रावर केलेली जी काही लढाई आहे, आरमारी स्वारी आहे, ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये अतिशय उत्तमरित्या त्यांनी मांडल्या आहेत. म्हणजे ज्यांना माहीत नाही की महाराजांनी डोंगरावरच नाही तर समुद्रावरही युद्ध केलेली आहेत. म्हणजे आपल्यामधले अनेक लोक आहेत, लहान मुलं असतील किंवा काही लोक असतील, फक्त महाराज फक्त डोंगरावर लढले, अफजल खानाला डोंगरावर मारला आहे, शास्ते खान तिथेच आला, पुरंदरचा तह डोंगरात झालेला आहे. पण महाराजांनी कोकणात आणि बहुतांश समुद्राच्या इथे अनेक लढाई केलेल्या आहेत. त्यांचे अनेक किल्ले समुद्रात आहेत. विजयदुर्ग आपल्याला माहिती आहे, सिंधुदुर्ग माहिती आहे, शिवलंका ज्याला म्हटली जाते. त्यासोबतच खांदेरी आहे, खांदेरीची लढाई आहे. खांदेरी उंदेरी बेट मराठ्यांनी कसं त्या बेटाला संरक्षण केलं, तिथे किल्ले कसे बांधले. त्यासोबतच मुघलांशी नाही, ब्रिटिशांशी महाराजांनी जो काही महाराजांचा संघर्ष होता, आपल्याला जास्तीत जास्त विजापूरकर, आदिलशाही आणि औरंगजेब, मुघल एवढेच माहिती आहेत. पण इंग्रजांची महाराजांनी मोठी लढाई दिली आहे. त्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या पुस्तकाची बांधणी म्हणजे असं वाटेल की आपण तो काळ अख्खा असा डोळ्यासमोरून असा चालत चाललेला आहे. जसं आपण कुठल्याही मूवीची किंवा कुठल्याही नाटकाची जेव्हा आपण कथा समोरच्यांना सांगतो, Review करतो, तर आपण ज्या हिशोबाने सांगतो तशा सोप्या हिशोबाने त्यांनी फक्त याचं वर्णन केलेलं आहे. म्हणजे कादंबरीसारखं याच्यात अनेक संवाद नाही आहेत किंवा काही भावना वगैरे म्हणजे याच्यात दर्शवलेल्या नाही आहेत. फक्त शिवाजी महाराज हा एक त्यांचा मूळ हेतू आहे. यांच्या चरित्रावर त्यांनी कंप्लीट भाष्य केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुस्तक खूप मोठं आहे, वाचायला खूप वेळ लागेल, कारण याची समाप्तीच 690 पानावर होते आणि 91ला परिष्ट आहे, लेखकाचा परिचय वगैरे या सगळ्यात आहे. तुम्ही वाचा आणि कळवा रिव्ह्यूजमध्ये कसं झालं ते पुस्तक.